नमस्कार फ्रेंड्स, चैत्र नवरात्र ही वसंत नवरात्र म्हणूनही ओळखली जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी आणि दुर्गादेवीला समर्पित असलेला हा एक महत्त्वाचा सण आहे, ज्यामध्ये तिच्या 9 रूपांची 9 दिवस पूजा केली जाते. चैत्र नवरात्र चैत्र शुक्ल प्रतिपदेला सुरू होऊन रामनवमीला संपते. या काळात देवीच्या 9 रूपांची पूजा केल्याने मानसिक आणि आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते असे मानले जाते. चैत्र नवरात्र ही वर्षातील दुसरी सर्वात जास्त साजरी होणारी नवरात्र आहे. या दिवसाला हिंदू नववर्ष म्हणून देखील ओळखले जाते. साधारणपणे हे नवरात्र 9 दिवसांचे असते, पण एखाद्या वर्षी तिथिक्षयामुळे किंवा तिथिवृद्धीमुळे 8 किंवा 10 दिवसाचे सुद्धा असू शकते. नवरात्रीच्या 9 दिवसांपैकी प्रत्येक दिवशी देवीला फळे, फुले, प्रसाद अर्पण केला जातो. चैत्र नवरात्र गुढीपाडव्याच्या दिवशी सुरू होते, म्हणून याला हिंदू नववर्ष असेही म्हणतात. चैत्र नवरात्रीत घटस्थापना, कलशस्थापना आणि देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस हा रामनवमी म्हणून साजरा केला जातो, ज्या दिवशी भगवान श्रीरामांचा जन्मदिवस मानला जातो. नवरात्रीतील हे 9 दिवस खूप शुभ असल्याचे मानले जाते. या दरम्यान कुठलेही शुभ कार्य अगदी विचार न करता या तिथीला मुहूर्त न बघता देखील करता येतात, कारण पूर्ण सृष्टीला आपल्या मायेने पांघरणारी आदिशक्ती या काळात पृथ्वीवर असते. चारही नवरात्रीचे उद्देश वेगवेगळे आहेत. चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र, माघ नवरात्र आणि आषाढ नवरात्र. यापैकी चैत्र आणि शारदीय नवरात्र मोठ्या प्रमाणावर साजरी केली जातात, तर माघ आणि आषाढ महिन्यातील नवरात्र हे गुप्त असतात. पुराणांमध्ये चैत्र नवरात्रीला आत्मशुद्धी आणि मुक्तीचा आधार मानले आहे. तसेच शारदीय नवरात्रीला वैभव आणि भोग प्रदान करणारे मानले जाते. तसेच गुप्त नवरात्री ही तंत्रक्रियांशी जुळलेले लोक अधिक या काळात पूजा करतात. या दरम्यान तांत्रिक आणि इतर धर्मकर्म यांनी जुळलेले लोक साधना करतात. चैत्र नवरात्री म्हणजे या 9 दिवसात उपवास ठेवून अनेक लोक आपली भौतिक, शारीरिक, आध्यात्मिक आणि तांत्रिक इच्छा पूर्ण करण्यासाठी कामना, होम हवन, मंत्रजाप, अनुष्ठान, पूजा करतात. या दिवसांमध्ये ईश्वरीय शक्ती उपासकांसोबत असते आणि त्यांची प्रत्येक मनोकामना पूर्ण करण्यास मदत करते. चैत्र नवरात्रीत घरात पूजन केल्याने घरातील वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरल्या जाते. घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. मानसिक शांती मिळते. जो कोणी माता भगवतीच्या सर्व 9 रूपांची पूजा करतो त्याला जीवनातील सर्व दुःखांपासून मुक्तता मिळते.
या काळांमध्ये पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. त्याचबरोबर तुमच्यावर दुर्गादेवीची कृपादृष्टी देखील कायम राहते. चैत्र नवरात्रीच्या काळात देवीच्या मंत्रांचा जास्तीत जास्त जप करावा. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.